नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमचं मन सुन्न होईल. ही गोष्ट आहे एका बावीस वर्षाच्या तरुणीची, जिने मोठी स्वप्न घेऊन शहरात पाऊल ठेवलं होतं, पण एका भयानक कटाने तिचा घात केला. ही कहाणी आहे छत्रपती संभाजीनगरमधील एका फार्मासिस्ट तरुणीची, जिने ब्लॅकमेलिंगला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं आणि मागे एक मन हेलावून टाकणारी सुसाईड नोट सोडली. ती अहमदनगर जिल्ह्यातील एका लहानशा गावातून आली होती. तिचं नाव निकिता रवींद्र पवार. तिने फार्मसीचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि दीड महिन्यांपूर्वीच नोकरीच्या शोधात ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आली होती. शहरातील एका कॉलनीत ती आपल्या दोन मैत्रिणींसोबत राहत होती आणि एका नामांकित कंपनीत काम देखील करत होती. पण सुट्टीमुळे तिच्या मैत्रिणी गावी गेल्या होत्या आणि निकिता खोलीत एकटीच होती. शनिवारी सकाळी जेव्हा तिच्या शेजारच्या मुली तिला जेवणासाठी बोलवायला आल्या, तेव्हा निकिताने दरवाजा उघडला नाही. मग त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. निकिताने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं होतं. पण तिच्या आत्महत्येमागे नेमकं कारण काय होतं हे लवकरच समोर आलं. पोलिसांना तपास करताना खोलीत एक सुसाईड नोट सापडली. त्यावर लिहिलेलं होतं, मम्मी, दादा, आजी आजोबा, मला माफ करा. ही सुसाईड नोट तिच्या वेदना सांगत होती, तिची निराशा व्यक्त करत होती. यानंतर पोलिसांनी तिच्या मोबाईलची तपासणी केली आणि त्यांना धक्कादायक माहिती मिळाली. आत्महत्येच्या आदल्या दिवशी निकिताने तिच्या कुटुंबियांना फोन केला होता आणि त्यांना एक अनोळखी नंबर ब्लॉक करण्यास सांगितलं होतं. तिने म्हटलं होतं, तुम्हाला एक फोन येईल, तो ब्लॅकलिस्टमध्ये टाका. पण तिच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या घरच्या फोनवर त्याच अनोळखी नंबरवरून तब्बल पंचवीस कॉल्स आले होते. हे सर्व कॉल्स निकिताच्या मृत्यूचं कारण ठरले होते. पोलीस तपास करत आहेत. नेमका कोण होता तो ब्लॅकमेलर, ज्याने निकिताला एवढं टोकाचं पाऊल उचलण्यास भाग पाडलं? ही घटना केवळ एका तरुणीच्या आत्महत्येची नाही, तर आजच्या डिजिटल युगात वाढलेल्या ब्लॅकमेलिंगच्या भयानक खेळाची आहे.
अनेक तरुण तरुणी अशा सापळ्यांमध्ये अडकतात आणि बाहेर पडण्याचा मार्ग न सापडल्याने त्यांना आपलं आयुष्य संपवावं लागतं. या प्रकरणात अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, पण या घटनेने आपल्याला एक मोठा धडा दिला आहे की आपल्या आयुष्यात कितीही मोठा ताण असो, समस्या असो, आपल्या कुटुंबाशी, आपल्या मित्रांशी मोकळेपणाने बोला, कारण अनेकदा फक्त बोलण्यानेच मोठा धोका टाळता येतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.